सो एक गुड मॉर्निंग मित्रांनो, कसं काय आज मजेत ना? मजेत असलाच पाहिजे. फायनल मित्रांनो आपली जर्नी तर स्टार्ट होती. मित्रांनो आपण आज जरा भाड्यावरती जाणार आहे, लॉंग टूर आहे. लॉंग टूर म्हणजे जास्त पण लांब नाही, तेच आहे, घर सामान आहे शिफ्टिंगचं. तर मित्रांनो फायनली आज आपल्याला ब्लॉग येतोय. गाडी चालू केली, धुतली बितली गाडी जरा चांगली, धुताना काही व्हिडिओ काढला नाही, मस्त पैकी अशी. चला दाखवतो तुम्हाला जिथं जाणार आहे तिथं, आणि ब्लॉग नक्की बघा शेवटपर्यंत, एंडपर्यंत. मला नक्की आवडेल ब्लॉग, पूर्ण एंडपर्यंत बघा. चला टाटा बाय बाय. बघा मित्रांनो जाम लागलेला आहे एवढं. मित्रांनो फायनली जाम लागले, आत्ताच जाम लागले, निघलो निघलो घरी. तर अजून घाट तर पूर्ण चढायचा आहे बघा. फायनली मित्रांनो आलेलो आहे आपल्याला जिथं गाडी भरायची तिथं. आपण आलेलो आहे ऐरोलीत. घर सामान एक आपल्याला ते भरायचं मस्त आता भरू बघू आता. पुढं आता एकटाच प्रवास आहे, दोघं जण आहेत आपल्या सोबतीला, त्यांची घर सामान आली. चला दाखवतो तुम्हाला बघा. आपण आलो त्या गल्लीत भरायचं बघा घर सामान, कारण सकाळ सकाळ चालू आहे. आता कमीत कमी वाजले तर आहे 8 6 9 वाजले तर 9 मित्रांनो, 9 वाजून 2 मिनिटं झाले ते. तर मित्रांनो बघू आता किती टाईम लागतोय भरायला. हे बघा या गल्लीत आलोय भरायला आपण ऐरोलीत. जवळ नव्हतं लवकर, लय लांब होतं जरा, जवळ नव्हतं पण काय आता करणार, आलोय. आणि मित्रांनो आपल्याला हे भाडं न्यायचं आहे. हे भाडं आपल्याला कुठे न्यायचं होतं का? पुण्याला. तुला सांगू नकतो, मला रावण झालं आता, पुण्याला न्यायचं आहे. पुण्याला घेऊन जाऊ मस्त आहे की, आणि बघू तिथनं. आता MTच येऊया, आता उद्या रविवार आहे, काय नाही, यातून आपल्याला MTच यायला लागणार आहे. चला पहिले हे भाडं भरू आणि मग जर्नी कंटिन्यू करू. राव किती टाइम लावतो ते यार, कधी होणार काय माहिती त्यांचं घर सामान, कधी यार पुण्याला जायचो, कधी रिटर्न यायचंय. त्यांना स्वस्त भाडं घेऊन जाणं काय सांगता येत नाही, काय करणार बाकी जाऊ दे. चला येसांचा सेटअप करू मस्त, मस्त जाऊ मस्त की. आज फर्स्ट टाइम मित्रांनो लॉंग रूट करतो एवढा. मी असा गेलोय पण भाडं घेऊन गेलो नाही, गावाला बिवाला इकडे सातारा बितारला भाडं नाही घेऊन गेलो. जाऊ पुण्याला बघू कात्रज. चला भेटू. लय टाइम लागतो जाऊ, लय टाइम, लय म्हणजे लय. सकाळी 7 वाजता बोललो होतो पण 9 वाजल्या. चला बघू आता किती टाइम लागतो, त्यांना फोन करतो बघू. सो फायनली मित्रांनो घर सामान झालेलं आहे भरून. आपल्या गाडी एवढी बसली नाहीये, एवढं काय सामान नाही, हलकंच आहे. झालेली आहे आता गाडी भरून झालेली आहे मस्त की. इथनं दिसतं का इथनं दिसतं. हे बघा आपली गाडी कशी भरलेली, एवढा लोड टाकत लागा.
बॅग भरलेली आता, हे खोलायला नको, बसना झाली हे, जाऊ दे. चला दाखवतो मला. फायनल मित्रांनो गाडी आलेली आहे भरून आपली. हे बघा आता गाडी भरलेली आहे, तुम्हाला इथून दाखवतो. हे बघा घर सामान भरलेलं आहे मस्त, थोडंसं घर सामान, जास्त नाही. आपण आता आयुर्वेदिक दिसतंय का मस्त पैकी असं. चला पुढच्या लोकेशन दाखवू, आपण जाणार आहे पुण्याला. फायनली मित्रांनो छकुली आपल्यासोबत होती. बघा ही छकुली आहे आपल्यासोबत पूर्ण लोणावळ्यापर्यंत होती. आपण पुण्या क्रॉस केलं तोपर्यंत आपल्यासोबत होती छकुली मस्त. फायनली मित्रांनो आपण आता लागलेलो एक्सप्रेस वेला. मस्तपैकी असं एक्सप्रेस वे एन्जॉय करू आणि मस्तपैकी असा आपला रोड पण आणि ट्रिप पण एन्जॉय करू. चला जाऊया पुण्याला मस्त.
हे सगळं पुन्हा प्लॅनिंग असतं.
फायनली मित्रांनो आपण आलेलो आहे आता लोणावळ्याच्या घाटात. मस्तपैकी असा सीन एन्जॉय करा. बघा कसा भारी दिसतंय. मस्तपैकी आपण घाट चढून वरती आलेलो आहे आणि एकच नंबर असं वरती दिसतंय बघा वातावरण, मन प्रसन्न झालं, मस्त वाटतंय. आता ट्रिप आपली सक्सेसफुल झाली आणि हे वातावरण बघून तर असं वाटतंय की वाव, दिल गार्डन गार्डन हो गया. मस्त मस्त एकदम मस्त. तुम्ही पुढचा प्रवास एन्जॉय करा मस्तपैकी. हे बघा जाऊ इथनं आपण धुकं कसं पडलंय मस्तपैकी. उतरताना आपण अजून घाट चढायचा आपल्याला अर्धा, तर आपण अर्धा झालेलो आहे. आणि खाली मित्रांनो जाम ट्रॉफिक होतं ना, त्यामुळे लेट झालो आपण जरा जायला वरती. चला पुढचं एन्जॉय. फायनली मित्रांनो जाम मध्ये पोहोचलेले बघा,
पनवेलला 12-15 हजाराचा आहे ना, 17,000 जास्त आहे.
पूर्ण जाम आहे.
तसं काय का तर एक ते टाउनशिप आहे, ठीक आहे, सगळं कमर्शियल.
हो बघा, चकोली मित्रांनो, ही चकोली कोणाच्या काय माहिती, आपल्या बरोबरच आहे बघा. चालली आहे कशी चकोली, कशी पळते. चला फायनली आलो लोणावळ्याला. मस्त असं मागं बघू शकता. मला तेव्हा गर्दी बघा, गर्दी आपली लावलेली आहे सह्याद्री, सह्याद्रीची क्वीन लावलेली आहे बघा. गर्दी बघा सगळी.
चला मित्रांनो, फ्रेश बिश झालो मस्तपैकी. चला आता जरा गाडी थंड होत होती. चला मेन हायवे बघा, अशी कॉन्टॅक्ट दिसणार. फायनली मित्रांनो पुण्यात आलो आणि पुण्यात आलं की पुण्यातला नजारा तर दिसलाच पाहिजे ना. म्हणजे काय ट्रॉफिक, कसं भयंकर ट्रॉफिक लागले मित्रांनो. ट्रॉफिकमध्ये कमीत कमी अर्धा तास आमचा गेला इथंच. आता बघा कंटाळा कसा आहे. मग मित्रांनो काय कंटाळा लागला ट्रॉफिकमध्ये, मग काय आपला डोक्याला हात लावून बसलो, हरान झाले जागेवर ट्रॉफिक. हे बघा पुढचं दाखवतो मला. हे बघा असं ट्रॉफिक लागले, काय करणार, पुणे तिथं उणे असं म्हणतात ना, ते खरंच आहे मित्रांनो. पुण्याच्या ब्रिजवरतीच ट्रॉफिक लागले. आपण आता मागच आहे, कमीत कमी बघा आपल्याला अजून अर्धा तास लागत. फायनली मित्रांनो बघा ट्रॉफिक झालेलं आहे, कशामुळे काय बघा गाडीला काय ठोकली इथं बघा. ही खरं तर या ट्रकवाल्याची काहीच चुकी नाही आहे, खरी चुकी तर या कारवाल्याची आहे. कारवाल्याला काहीच गरज नव्हती, आपला ट्रकवाला बरोबर राईट साईडने चालवता आणि कारवाला बघा मध्येच येऊन बघा बरोबर कसं बघा त्याला ठोकलाय. सगळी चुकी कारवाल्यांमुळे होती. आणि कारवाले इतकी मित्रांनो काय सांग बोलून आता त्यांच्याबद्दल की काय बोलणं शक्य पण नाही आहे. जिथं मोठा ट्रक घुसत नाही ना तिथं कारवाले घुसायला बघते. तिथं हे बघा आता यात सांगा तुम्ही चुकी कोणाची आहे नक्की, कारवाल्याची आहे का ट्रकवाल्याची आहे? बघितलं का मित्रांनो या कारवाल्यामुळे किती ट्रॉफिक लागलेली आहे. आणि या कारवाली चुकी मेन कुठली चुकी या कारवालीचीच आहे. तो बिनकामाचा आपला टँकरवाला बरोबर चालवता राईटच्या पट्ट्यात आणि ह्यानं ओव्हरटेक करताना त्याला ट्रॉफिकमध्ये मला वाटते धक्का दिला. सगळा कार म्हणतात ना ते ट्रकवाल्याचे काय चुकी नसतं, मग ट्रकवाल्याला विचारायला शिव्या खायला लागतात आहे. फायनली मित्रांनो आता पुण्यात पोचलेलो आहे आणि गाडी लावलेली आहे आपली खाली करायला. आणि इथं आलेलो आहे जेवायला. तर दादानी मस्तपैकी असं जेवण घातलं जेवायला. चला म्हणले जेवायला, चिकन थाळी होती. तसं मग आपण श्रावण काय धरला नव्हता, श्रावण आपण धरलाच नाही, त्यामुळे आपण खायला काय नाही खाऊ आपण म्हणलो, मागवा म्हणलो चला चिकन थाळी खाऊ जरा मस्तपैकी अशी. आणि पोटात भूक वाजल्या, 3 वाजले होते मित्रांनो, 3:30 वाजले आम्हाला पोचला. आणि आम्ही आता नाश्ता करतो, म्हणजे जेवण जेवतोय आता 3:30 वाजता. विचार करा. हे बघा या खायला, चला खाऊ मस्तपैकी असं, चला एन्जॉय करा. हे बघा ही चिकन थाळी आहे, सूप रस्सा विस्सा वाटी विटीन रोट. फायनली मित्रांनो गाडी झालेली आहे खाली, आपण पुण्यातनं बाहेर पडत आहे. कात्रज आहे मित्रांनो आता. हे बघा, बघा आता कोण भेटते का सोबत, कोण भेटलं तर घेऊन जाऊ. हे बघा कात्रज किती जाम लागले बघा आतमध्ये. घर सामान होतं आतच आणलेलं, खाली गेली. हे बघा आतमध्ये पुण्यात म्हणतो मी भेटेल पुण्यात. कसं आहे पुन्हा बघा जाम, पूर्ण जाम मित्रांनो. 12 वाजता निघलो होतो, 12 वाजता. फायनली मित्रांनो 12 वाजता निघलो होतो पुण्यातनं, म्हणजे कमीत कमी 10 वाजता निघलो होतो मुंबईतनं. 10 वाजता निघलो होतो ते आता 4 वाजल्यात आहे, 3:30 पर्यंत पोचलो. एवढं जाम होतं, विचार करा. 2 तासाचा प्रवास बघा 4 तासावर गेला मित्रांनो. इतका कंटाळा आला ना बेकार, काय बोलूच नका. लय लय म्हणजे लय ट्रॉफिक होतं, लय बेकार ट्रॉफिक. चला भेटू आता एक्सप्रेसला निघून, मग तुम्हाला दाखवतो.
या पुण्यातनं बाहेर पडता पडता मित्रांनो बघा पुण्यात चालू आहे. आता वाजले बघा किती वाजले आहे, 4:54 झाले ते. पुण्याचं ट्रॉफिक थोडं भयंकर ट्रॉफिक लागले ना, काय बोलूच नका बघा. इकडे तिकडे इकडे तिकडे गाडी घालते आणि बोलायची इच्छाच ऑप्शन आहे, काय बोलता. लय बेकार ट्रॉफिक लागली बघा बघा बघा. आयला अवघड अवघड. हे बघा मध्ये बघा बघा बघा, हे रिक्षाला एकदम नाही, काय बोलायचं. हे बघा मित्रांनो पुण्याचं ट्रॉफिक. आता आपण आहे कात्रजच्या आलोय मित्रांनो बघा. फायनली मित्रांनो पोचलेलो आहे आता पुण्यातनं बाहेर आलेलो आहे बघा. आता पुण्यातच आहे, एक्सप्रेस हायवेला निघणार आहे आता लगेच. बघा कसं आहे धुरळा नजारा बघा, नजारा ऑन the way spot नजारा कसला भारी दिसतोय, कसलं भारी मजा येते. पण मित्रांनो पुण्यात जरा कंटाळा आला, बाहेर चालवायला मजा येते गाडी बघा. नुसतं नुसतं 65 70 65 70 चला खाडखाड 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 गाणे ऐकत ऐकत मस्तपैकी एन्जॉय. चला पुढची जर्नी बघा. फायनली मित्रांनो आपण आपल्या घरी पोहोचलेलो आहे. कोपरी तुर्भ्यात मित्रांनो आलेलो आहे आता. बघा मित्रांनो किती वाजले आहे, 8 वाजून 25 मिनिट झाले. तर मित्रांनो एक तर मरणाचं ट्रॉफिक भेटलं त्या पुण्यात ना. आता बघा मस्त आहे असं घरी आल्यावर मजाच वाटते. कॉलेज असेल का नाही काय माहित. मस्तपैकी असं आता घरी आता जातो, फ्रेश बिश होतो मस्तपैकी, जरा बाहेर बसतो, जरा बघू टाइमपास करतो, बघू या घ्या. तोपर्यंत मित्रांनो आपल्या ब्लॉगला कमेंट, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. फॉलो केला असेल तर फॉलो करा इंस्टा पण आयडीला. चला भेटू वापस पुन्हा. चला हे बघा आलो गाणे ऐकत ऐकत मस्तपैकी.